तुम बोलना, बिस्मिल्लाह कर दो.
सेठ, मागताय का हो?
हा, 65ला मागते.
65,000ला. तुम्ही किती सांगितले?
मागू द्या, मागू द्या. आपण ते घरचे आपले.
बरं.
हो.
हां.
त्यांना त्याच्या हिशोबाने 81 सांगितले, लोकांना 95 91 सांगतो आपण.
बरं बरं.
पण जाऊ दे, आपल्याला द्यायचे किती फेकझोक केले त्याच्यात मजा नाही.
मजा नाही.
हा.
बरं बरं.
नातेवाईक मध्ये जाऊ आले बैल मांडून बैल द्यायचे.
हां, बरं आहे. चला, करून टाका मग व्यवहार.
महिना के तुम्हाला मन बोलू घ्या. बोला किती बात करा. नहीं लाए. 2 मिनट सुनो, नोट मत लो आणि तुम फिरेंगे बैल नहीं, ये रुपए की बैल नहीं होएगा भरोसा तो ले. बोला तुम फंस गए, 2-5 हजार का माने क्या अल्लाह मार देंगे, कुछ मार देंगे. ये बात कर 4,000 रुपये मांग के लेंगे, पण भरोसा रखो ले.
नशा है ते नशा.
ऐसे में कन मिलेंगे? ये ले फिर 40 को दे. नर्रे बैल मिलेंगे ना, चाइना माल मिलेगा ना, चाइना मिलेगा ना, वो ले फिर वो 45 को.
बैल अच्छे है सिर्फ काम के बैल है, दूसरा कुछ भी नहीं. वो क्या है वो?
लेके जाओ, काम के बैल है ना, एकदम भारी बैल है काम के. तुमको क्या गलत देंगे ये?
ले रे, क्या बोलेंगे, दे दे.
मारोगे तो भाई क्या तुम्हारा मन?
अरे बैल.
वो क्या नहीं बोलेंगे अपने को मालूम है ना. है नहीं भरोसा, भरोसे पे गम्मत है. बदलेवर आलेले बैल आहे, बदलेल्यावर आलेले आहे.
हे बदल्यावर आलेले आहेत का? बरं.
हे बैल 45,000ला देऊन टाकू. गरीब शेतकऱ्याचे लायक बैल आहे.
45,000ला. हां, गरीब शेतकऱ्याला आहे.
एखादा गरीब 2-3 एकर वाला शेतकरी काम करू शकतो, तेवढे रुपयाला परत विकू शकतो.
हां, बरं बरं. बरं बरं.
आज 10-15 हजार पट्टा टाका पेरा.
बरं बरं. हा,
हा सिंगल आहे, याची जोडचा गुरुवारी विकला आड्या दिवशी 32,000ला दिला त्याची जोडचा.
असं आहे का? सिंगल. बरं. हा पण 32ला.
आपण 32ला मागते, पण 35,000ची इच्छा आहे आपली आवाजाची.
35ची आशा आहे.
हा, दाताला करतात वरीवर.
दाताला कसा आहे हा? दाताला करदाता वारीवर मित्रांनो बघा.
हे बैल बी तेवढेच गरीब आहे, लहान लेकराला सोडू द्या, पोरांना सोडू द्या.
बरं बरं. हां, बरं.
यांचे सांगायचे 85,000 रुपये, 81,000 रुपये घ्यायचे.
हां, 81,000 रुपये घ्यायचे.
फायनल 81,000 रुपये घ्यायचे.
दाताला कसे आहे?
करतात वरीवर आहे.
करदात आहे. कामाची यांची संपूर्ण गॅरंटी राहणार.
कामाचे गावरान पेडा माल आहे, गावरान पेडा आहे.
गावरान आहे मित्रांनो, बघू शकता.
74-75 ची मागणी झालेली आहे.
74 75 मागणी झालेली आहे. गावरान आहे मित्रांनो. ही
ही बैल 45,000ला मागते, 51,000ला बैल द्यायचे मनापासून.
हे 45,000ला, फक्त 51,000ला देऊन टाकायचे.
गावरान पेडा बैल.
बरं.
हा एक शिंगाल उरलेला आहे, हा बी फक्त 22,000ला देऊन टाकू.
हा हा 22,000ला देऊन टाकणार.
22,000ला देऊन टाकू.
बरं. कामाला चालू आहे ना?
कामाला चालू आहे.
कामाला चालू आहे मित्रांनो बघा, 22,000ला. हा दोन दाते कितीला?
हा वासरू 30,000ला मागते, 36,000 आपण सांगितलं.
हा 30,000ला मागतोय. 36 तुम्ही सांगितलेत.
व्यवहारात कमी जास्ती होऊन जाईल, हा 100% होऊन जाईल.
व्यवहारात समोर गिऱ्हाईक आल्यावर कमी जास्त होऊन जाणार आहे. बरं.
हा एक आहे आधार, आधार बघू आता इकडे या ना, व्यवहार चालू आहे.
हा आदत कितीला? चला, व्यवहार चालू आहे का?
21,000 बोले तुमने गोरे के,
22.
मैंने 25,000 बोला उनको.
हा बोलू दे, बोलू दे, जाऊ दे. द्यायचं आपल्याला मनापासून, इकडे तिकडे फिरापेक्षा वासरू चांगला आहे.
बोला.
मारा व्हिडिओ सांगायचे त्याचे 32,000 रुपये.
वासूर चांगला आदत आहे मित्रांनो बघा. सांगायला 32,000.
बोलो तो बोलो बच्चे
शेटचा शब्द गेलेला आहे.
बरं.
बोनीच्या टायमाला 22,000ला देऊन टाकू.
हां,
शुभ आकडा.
बोला का मन रहे हो बोलेंगे तो तुम डाल के बोलने वाले हो.
शुभ आकडा 22,000ला.
मागू देणार मग मागायला काय?
नाही हो भाऊ, भाऊ, 22 बोलले म्हटल्यावर तुम्ही भाव काढून या. डिपेंड 1000 2000चा पडतो, एवढा फरक नाही पडत.
वासरू चांगला आहे मित्रांनो, आदत आहे बघा, छान आहे क्वालिटी त्याच्यावाली, भारी आहे.
एका जणाला आम्ही 25,000 ते 20,000 सांगून
22,000ला फायनल सांगता येते बघा, छान आहे.
बोला बोला.
तुम्ही एक सांगितले, मी एक सांगितलं, थोडी सेवा व्यवहार होणार.
हो, बरोबर बरोबर. मग
तुम्ही सांगा ना. बरोबर, 21,000ला.
21 केले आहेत मित्रांनो.
मग कितीला घेते?
अरे मागू देणार भाऊ, 22 दावले तर गिरीक थांबत. काही बी बोला म्हणजे काय मजा आहे.
बरं बरं, करू द्या विचार करू द्या त्यांना.
फिरून या बाजार, बाजार फिरून या,
जाऊ दे, बोल रे बेटा.
हा, मागू दे, मागू दे, जो कमी मागतो तोच घे.
बाजार फिरून या, बाजार फिरून या. फुकट नाही कुठे.
शेवट 20,000 केले होते मित्रांनो, काही झालेलं नाही व्यवहार. वासरू चांगला आहे पण गावरान आहेत, गावरान. झाला का व्यवहार?
झाला यावर.
बरं, कसा व्यवहार झाला तुमचा?
बैल दिले 70,000.
70,000ला तुमचा व्यवहार झालेला आहे. काय गॅरंटी दिली तुम्ही त्यांना?
मारक्या पैशाची गॅरंटी राहील.
मारक्या पैशाची गॅरंटी राहील.
कामाला, शेती कामाला कंप्लेंट बोली राहील.
बरं, शेती कामाला कंप्लीट बोली आणि मारक्या पैशाचे अशी गॅरंटी तुम्ही दिलेली आहे.
हो, बरोबर.
घेणार आहेत तुम्ही आहेत. तुमचं नाव सांगा.
नाव सांगा. जाकीर बशीर शेख.
जाकीर बशीर शेख, राहणार कन्नडचे आहेत का?
बशीर शेख, राहणार कन्नड.
तर मित्रांनो कन्नडहून गिऱ्हाईक होतं.
कन्नडचे ते. 50,000 दिले त्यांनी, राहील पैसे 8 दिवसात खात्री करून देणार आहे.
बरं, असं आहे का? म्हणजे 50,000 बेनं दिलेले आहे, हाकलून बाकीचे उर्वरित पैसे देणार.
वरचे पैसे वडकीचे आहे, चांगले माणसं आहे.
बरं बरं,
आपले नातेवाईक.
नातेवाईकमध्ये आहेत.
हा, नातेवाईक होते ते, काही अडचण नाही.
बरं, नात्या गोत्यात आहेत. बरं, तुमची आधीच ओळख होती, नाते गोते होते आणि त्याच्या माध्यमातून तुमचा हा सौदा झालेला आहे. तुम्ही संपूर्ण गॅरंटी त्यांना दिलेली आहे.
झालेला आहे. बरोबर बरोबर.
50,000 रुपये त्यांनी बेनं दिलेले आहे. एकच नंबर व्यवहार झालेला आहे मित्रांनो, आपण बघू शकता.
मारू थाप आहे मान्य.
मारा ताप.
हा, हो.
बरं
काय करताय बदल्याचं काय करताय?
सेट.
दिले त्यांनी दोन बैल देऊन, दोन बैल देऊन 9,000 म्हणत होते.
हां, तुमचे सगळे सोयरेज होते, त्यांना दिले. बरं,
इकडे 2-4 हजार,
तिकडे बी बदला शेट करू होते, पण
तिकडे पण बदला असं आहे का?
इकडे
आपण इकडे दिला 70ला.
हां,
2-4 हजार रुपये वाढत होते.
गाडी येऊन गेली ना, असं काय करू राहिले तुम्ही?
इकडे 2-4, पण आता हे
असं आहे.
आली त्यांची.
नातेवाईक आहे आपले,
बरं,
फोनवर बोलणं इकडे
त्याच्यामुळे मग असं.
दिले गेले.
काय?
मित्रांनो, या जोडला दोन गिऱ्हाईक होते, पण त्यांनी दिलेली आहे. आता हे म्हणताय आम्हाला पाहिजे नाही, पण झालेला आहे व्यवहार.
वाड्यावरचे बैल आहे, वाड्यावरचे.
ते मारणार नाही, ते
कृषी भारत राहूल.
हा, अवताला कंप्लेट आहे.
मला गॅरंटी आहे. मारणार तर मी बी सहन करी घेतो, पण मग उचपटणार बसणार या गोष्टी नाही पाहिजे.
अवतार कंप्लेट आहे ना.
दादा इथेच घेतले, पण तरी गॅरंटी देऊ राहिलो तुम्हाला.
त्याने आताच घेतलं इथं.
अय, झालं ना रे.
मग असं आहे ना.
किती सांगितले सेट तुम्ही?
ते फोनवर पैसे
11,000 घेतले सांगितले त्यांचे बैल घेऊन, ते
वरून बैल.
त्यांचे बैल घेऊन 11,000.
9,000, 9,000 वर झालेलं
5,000 म्हणते.
नाही नका नका,
आहे.
नाही ना, नाही, 9 वर नाही देत ना मग आपण.
नाही नाही, 5,000 रुपये ना ते बी विषय असाच आहे.
का हो? हा,
आता तो व्यवहार वरून थोडाफार देणार, वरून 5,000 रुपये देऊ शकत तुम्ही इच्छा, मी बी बळजबरी
बर बर. काय बैल ते किसन काम होईल, बैल दात ना लागेल, फिरेल डोळा मिळा.
सगळं पायी घ्या, सगळं पायी घ्या.
बर, द्या पैसा मारा फोनवर. 6,000, 6,000 मारा ना.
नाही नाही नाही, ऐकी घ्या विषय.
द्या आता, द्या आता, सहा आता द्या.
तुम्ही ऐकत का नाही का देऊ दुसऱ्याला?
द्या आता, आता द्या. द्या आता, आता जाऊ द्या, जाऊ द्या. नाही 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 नाही, जाऊ द्या.
जरा नोट तुम्ही आली.
बैल जातील मग तसाच.
5,000 रुपये दिला का?
अहो 6,000
6,000 मारत का तू?
हा, 2 मिनिटं थांबा हो.
काय रे, असा माणूस आहे.
बैल तिथे घ्या, मळात घ्या, म्हणजे बैल जोडी घ्या, ड्रायव्हर असेल किंवा कोणी असेल, जागावर पैसा.
ड्रायव्हर आपला घरचा आहे.
तर होईल ना घरचे ना.
5,000 मारी द्या ना तुम्ही.
या तिथे जोडू नको.
जोडा ना तुम्ही.
हो, नाही पडणार तुम्हाला, लगेच पैसा तिकडे मारी दिसू ना मी.
मग आज थोडंच आहे.
तू बोलता बारीक नाही का भाऊ? अरे 4 लाख रुपये लगन करीत ती पैदा रात 2 दिवस.
असं नाही ना.
लगन नाही ते, लगन करता या बैला की.
2 दिवस बी जाऊ देत नाही ती. ती का पोरगी.
द्या नोट द्या आम्हाला मग.
आहे तुला मान्य मारू का?
हो नाही, हे नोट आमची आहे आता. तू त्यांच्याजवळून घे नको घेऊ.
हा, फोन पे 100 मारा. अरे हा ना भाऊ,
मागे
चला चहा घेऊ ना.
चालणार तरी बदलाई नाही नाही.
नाही, पहिले बैल पाहून घेऊ.
मागे अजून 5,000. कसाले 5,000 रुपया?
अ भाऊ, घडी घडी नको करू. बांगड्यावाली मार रे.
हजार रुपये घेतले त्यांचे.
100 मारा.
सेठ, व्यवहार झाला तुमचा आला.
आहे त्यांचे बैल घेऊन 6,000 रुपये घेतले.
त्यांचे बैल घेऊन वरून 6,000 रुपये घेतले.
आणि हे बैल दिले आपण.
हे बैल दिलेले आहेत.
6,000 रुपये वरून.
बरं, 6,000 वरून घेतलेले.
हा, 6,000 वरून घेतले. गावाचं नाव सांगा तुमचं.
गावाचं नाव?
हा, तुमचं नाव सांगा.
सवनगाव.
सवनगाव. नाव सांग.
अनिल कारभारी सूर्यवंशी.
अनिल कारभारी सूर्यवंशी.
अनिल कारभारी सूर्यवंशी, सवनगावचे,
सवनगाव, मालेगाव तालुका.
हळद लाव, हळद.
मालेगाव तालुका.
आपले बैल देऊन वरून जो व्यवहार झालेला आहे तो झालेला आहे.
बरं
अहो, इतकं नको लावून अरे.
सगळ्या कामाची चालायची बोली आहे.
बरं, हां,
मार्का नाही, बशा नाही, बाकी काही अडचण नाही.
अरे
बरं.
सगळ्या कामाला चालू पाहिजे.
मारक्या बशाची आणि सर्व कामाची तुम्ही बोली केलेली.
दादा, रात्रीची बसते.
अरे साहेब,
हा मारा. एवढं काळजी नको करू रे, बिंदा दाखल
ये म्हणते मग काय फायदा?
ए, आमच्या दोघांचे काढून दादा ना.
शेतकऱ्याचे बैल आहे ना.
हो,
चला द्या. यायची होती.
बरं,
ते आमचे नवीन जोडीदार आहे 2 वर्षाचे, त्यांना जोड्या दिल्या होत्या आम्ही.
असं आहे का?
ते म्हणते आम्हाला पाहिजे होते.
हां,
आता व्यवहार झाल्यावर आता काय करता?
त्यांना पाहिजे होते, पण देवर झाले आले ते.
बरं, जाऊ दे आता.
व्यवहार
त्यांचा व्यवहार झाला, दुसरी जोडी
देवर झाले आले.
तुम्ही दुसरी आणून देईल,
आल्यावर तुम्ही घेऊन घ्या.
हा, देवर झाले आले.
दुसरी आणून देईल,
देवर झाले आले ते.
बरं बरं, हो.
काही काळजी नाही करायची.
दुसरी जोडी देऊ त्यांना.
शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे 28 जून 2025, वार शनिवार. आजचा चाळीसगावचा बाजार दाखवतोय. चाळीसगावचा बैल बाजार मंदीत आलेला आहे. आज एवढा खास भरलेला नाही, तरी पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर सौदे आणि जोड्या दाखवलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय जवान, जय किसान. धन्यवाद.